नमस्कार मित्रांनो, एक मोठी बातमी आहे. समान नागरी कायद्याचा मसुदा मंजूर करणारं उत्तराखंड हे मंत्रिमंडळ देशातलं पहिलं ठरलेलं आहे. म्हणजे उत्तराखंडामध्ये समान नागरी कायद्याचा मसुदा तयार झालेला आहे, मंत्रिमंडळाने त्याला मान्यता दिलेली आहे आणि 6 फेब्रुवारी रोजी समान नागरी कायदा उत्तराखंडच्या विधानसभेमध्ये त्याचं विधेयक आणलं जाणार आहे आणि ते मंजूर होणार, याच्यामध्ये काही शंका नाही. त्यामुळे देशात समान नागरी कायदा येण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे देशातल्या तमाम पुरोगाम्यांना, काँग्रेसना आणि अन्य वेगळ्या प्रकारचं हिंदुत्ववादी लोकांना पोटशूळ उठणं स्वाभाविक आहे, कारण हा जो समान नागरी कायदा आहे हा गनिमी काव्याने समान नागरी कायदा आणला जात आहे असा त्यांचा आरोप आहे. लक्षात घ्या, समान नागरी कायदा हे भारतीय जनता पार्टीचं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं, त्याच्या आधी भारतीय जनसंघाचं अनेक दशकांपासूनचं स्वप्न आहे. याचं कारण म्हणजे एक देश, एक निशान, एक विधान, एक प्रधान या तत्वासाठी भारतीय जनसंघाचे अध्यक्ष डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी हौतात्म्य पत्करलं होतं, बलिदान दिलं होतं. या देशामध्ये हिंदू, मुस्लिम आणि अन्य धर्मांमध्ये धर्माच्या आधारावर वादविवाद होऊ नयेत म्हणून ब्रिटिशांनी राज्य करताना प्रत्येक धर्माला आपला वैयक्तिक कायदा असण्याची मुभा दिली होती. कारण 1857चा उठाव हा प्रामुख्याने धार्मिक बाबतींमध्ये ब्रिटिशांनी हस्तक्षेप केल्यामुळे झाला होता. आपल्याला आठवत असेल, त्या काडतुसाला असलेली चरबी, काडतुसाची ती गाईची किंवा डुकराच्या चरबीपासनं ती कातडी बनवली होती आणि त्यामुळे 1857चा उठाव झाला होता. आणि त्यामुळे ब्रिटिशांनी त्यानंतर धार्मिक गोष्टींमध्ये थेट विरोधात न जाण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यामुळे प्रत्येक धर्माला स्वतःचा वैयक्तिक कायदा ज्याच्याद्वारे त्यांची लग्न, घटस्फोट, नंतर अनुवांशिकता म्हणजे कोणत्या मुला मुलीला, पत्नीला कशा प्रकारे संपत्तीची वाटणी केली जावी आणि दत्तक विधान ह्यासारखे विषय त्याच्यामध्ये समाविष्ट केले जात होते. आता त्याच्यात बघा, फक्त हिंदूंनीच आणि अन्य धर्मांनी, पण मुसलमानांनी नाही, हिंदूंनी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा केल्या. कारण सुरुवातीला सर्व धर्मांमध्ये बहुपत्नीत्व होतं, त्याच्यानंतर स्त्री पुरुष समानता नव्हती, संपत्तीमध्ये मुलाप्रमाणे सुनेला वाटा किंवा अन्य मुलीला लग्नानंतर संपत्तीत वाटा, या सगळ्या गोष्टी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नामुळे आणि एकूणच हिंदू समाजाच्या परिवर्तनशीलमुळे हिंदू पर्सनल ॲक्टमध्ये या सगळ्या गोष्टी सुधारणा करण्यात आल्या. बाकी ख्रिस्ती आणि पारशी लोकांनीही सुधारणा केल्या, पण सुधारणा केल्या नाहीत त्या मुसलमानांनी, कारण आमच्या धर्मामध्ये कोणी सुधारणा करायच्या कोणी नाही हे आम्हाला कोणी सांगू शकत नाही. आणि त्यामुळे अनेक मुस्लिम देशांमध्ये एकपत्नीत्वाचा कायदा असला तरी भारतात मात्र मुसलमान 4 लग्न करू शकतात. मुलं आणि मुली यांच्यामध्ये मुलीचा हिस्सा हा मुलाच्या 1/4 का 1/8 इतका कमी असतो. बाकीच्या धर्मातही थोडे विषय वेगळे होते, त्याच्यामुळे खूप काही अडत नव्हतं. पण खास करून ख्रिस्ती धर्मामध्ये घटस्फोटाचा प्रकरण असेल किंवा वडिलोपार्जित संपत्तीचा वाटा असेल, याच्यामध्ये काही विषय होते की तिथे बायकोपेक्षा मुलांना प्राधान्य दिलं जातं आणि न्यायदृष्ट्या पुरुषाची संपत्ती पहिले त्याच्या पत्नीला दिली जावी मग मुलांना दिली जावी, हे जास्त योग्य आहे. आणि यासाठी समान नागरी कायदा असला तर या देशामध्ये खऱ्या अर्थाने सेक्युलरिझम नांदेल ही भाजपाची भूमिका होती. पण मुस्लिम लांगुल चालनामुळे काँग्रेसने याला विरोध केला. पण याला विरोध करणारे हे पुरोगामी तर एका अर्थाने कुठल्या विहिरीचं पाणी प्यायलेले असतात माहिती नाही, पण समाजामध्ये वादविवाद कसा निर्माण होईल एवढंच त्यांना बघायचं असतं. मला आठवतंय कुमार केतकर वगैरे सगळी मंडळी आहेत, अरे मुसलमान तयार होतील पण मग हिंदूंच्यात काही उत्तरेमध्ये आपल्या मामे बहिणीशी लग्न केलं तर चालत नाही, दक्षिणेमध्ये चालतं का उत्तरेत चालत नाही, दक्षिणेमध्ये चालतं, मग त्याचं कसं करणार? जसं काही प्रत्येकजण आपल्या मामे बहिणीशी किंवा कोणाशी तरी लग्न करत असतो. अरे मग असं तर झालं तर होतं, पण मग हे जे सगळे आदिवासी वनवासी त्यांचं काय करायचं? ते तर काही हिंदू नाही आहेत, ते तर काही हिंदू प्रथा परंपरा पाळत नाहीत, मग त्यांच्यावर तुम्ही कशी सक्ती करणार? आणि असं करून कायम या विधेयकाला विघ्न आणण्याचं काम ही सगळी पुरोगामी म्हणजे मुस्लिम धर्मांध लोकांनी जेवढं केलं नाही तेवढं या पुरोगामी मंडळींनी केलं, कारण लांगुल चालनाचं वोट बँकेचं राजकारण. आणि आत्ताही मोदी सरकार हे विधेयक लवकर आणेल याची कुणकुण त्यांना लागली होती. आणि मला असं वाटतं हे मणिपूर वगैरेमध्ये सगळा जो हिंसाचार चाललाय त्याला जे सगळं खतपाणी घालण्याचं काम केलं जात आहे, अयोध्येतल्या राम मंदिराच्या लोकार्पणाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू कशा नाहीत, हा देशातल्या आदिवासी समाजाचा अपमान आहे वगैरे, हे सगळे संजय राऊतांपासनं ते राष्ट्रवादीचे प्रवक्ते असतील किंवा हे सगळे पुरोगामी विचारवंत असतील, यांना अचानक आदिवासींची आठवण व्हावी कारण या समान नागरी कायद्याची मेख. आणि त्यामुळे जर भाजपाच्या म्हणजे केंद्रशासित केंद्राने जर समान नागरी कायदा आणला असता, त्याच्यामध्ये घटनेमध्ये जे बदल करावे लागले असते, तर मुसलमानांच्या ऐवजी आदिवासी समाजाला पुढे उभं करायची आणि लढाई लढायची, हा त्यांचा डाव होता. आणि म्हणून हा जो समान नागरिक कायदा आणलेला आहे हा एका प्रकारे गनिमी काव्याने आणलेला आहे. याचं कारण लक्षात घ्या मित्रांनो, गोवा 1961 साली भारतामध्ये समाविष्ट करण्यात आला आणि गोव्यामध्ये पोर्तुगीजांच्या काळापासून समान नागरिक कायदा आहे आणि त्यामुळे तिथे हा काही प्रश्न आला नाही की गोव्यामधला म्हणजे भारतात येताना तिथे वैयक्तिक कायदे वगैरे आले नाही, कारण अनेक दशकांपासून, कदाचित 100 वर्षाहून जास्त, अनेक शतकांपासून जिथे समान नागरिक कायदा आहे तिथे पुन्हा वैयक्तिक कायदे आणण्याचा विषय झाला नाही. आणि त्यामुळे जरी गोवा हे पहिलं राज्य असलं तरी हा प्रश्न एवढ्या मोठ्या प्रमाणावर तिथे आला नाही, कारण घटना निर्मित झाल्यानंतर, भारत हे प्रजासत्ताक झाल्यानंतर गोवा भारतात समाविष्ट झालं होतं आणि त्यामुळे गोव्याच्या बाबतीत हा प्रश्न आला नाही. म्हणून आता त्याच्यामध्ये युक्ती अशी केलेली आहे की उत्तराखंड राज्यामध्ये समान नागरी कायदा आणला जातोय, कारण जर गोव्यात समान नागरी कायदा असेल तर उत्तराखंडमध्ये तो का नाही? आणि उत्तराखंडमध्ये तो अशासाठी आणला जातोय कारण उत्तराखंडची लोकसंख्या 1 कोटीच्या आसपास आहे. या लोकसंख्येमध्ये उत्तराखंडमध्ये अन्य राज्यांच्या तुलनेत ब्राह्मण आणि क्षत्रिय म्हणजे हिंदूंची संख्या जवळजवळ 83% आहे, मुसलमानांची संख्या 13-14% आहे. आकडा सांगायचा झाला तर अर्थात आता 2021ला जनगणना झालेली नाही आहे, त्यामुळे जो आकडा आहे तो 2011चा आहे, त्याच्यामध्ये अनेक पटींनी वाढ झालेली असू शकते काही काही समाजांमध्ये. आणि त्यामुळे हिंदूंचा आकडा 82.97 आहे, मुसलमानांचा आकडा 13.95 आहे, ख्रिश्चन 0.37, शीख 2.5%, शिखांनी हिंदू वैयक्तिक कायदाच लागू करून घेतलेला आहे, जैन 0.09% त्यांना आणि बुद्ध लोकांना, बौद्ध धर्मीय लोकांनाही त्यांची संख्या 0.15% आहे. यांना सगळ्यांना हिंदू वैयक्तिक कायदाच लागू होतो, त्यांनी स्वतःचा काही वैयक्तिक कायदा लागून घेतलेला नाही. पारशी तर तिथे उत्तराखंडमध्ये असावेत असं वाटत नाही, पण म्हणजे याचा अर्थ मुख्यतः 82 आणि म्हणजे हिंदूंची संख्या 82-83%, शिखांची संख्या 2.5% आणि बाकीचा जर धर्म असेल तो फक्त इस्लाम आहे. ख्रिश्चनांची संख्या पण तुलनेने खूप कमी आहे, त्यामुळे उत्तराखंड राज्य वेगळे. दुसरं बघायला गेलं तर 1 कोटी लोकसंख्येमध्ये आदिवासी समाजाची संख्या अवघी 2,91,903 इतकी आहे.
आणि त्याच्यात स्वतःला आम्ही हिंदू नाही असे मानणारे आदिवासींची संख्या तर आणखीन कमी असेल. आणि त्याच्यामुळे उत्तराखंड हे समान नागरी कायदा आणण्यासाठी एक आदर्श राज्य ठरतं. त्याच्यातही विशेष म्हणजे या समान नागरी कायद्याचा जो मसुदा आहे, ज्यातला कॅबिनेटनी मान्यता दिलेली आहे, तो अजून लोकांसमोर उघड झालेला नाही आहे. काँग्रेसचे लोक म्हणून ठणाणा करताय की अरे जे विधेयक तुम्ही मंजूर करतायत ते लोकांसमोर तर आणा, म्हणजे आम्ही त्याच्यात काड्या घालू शकू, आम्ही त्याच्यामध्ये विघ्न आणू शकू. ते तुम्ही लोकांना दाखवतच नाही आहात. थेट डायरेक्ट विधानसभेत ते म्हणजे विधेयक मंजूर करायच्या आधी काही तास आधी तुम्हाला आम्हाला हा मसुदा द्याल तर हे कसं चालेल? आणि त्यामुळे ते अस्वस्थ आहेत. पण अशी चर्चा आहे की याच्यामध्ये जे जनजातीय समूह आहेत किंवा जे आदिवासी वनवासी आहेत त्यांना याच्यातनं दूर ठेवलेलं आहे, म्हणजे त्याच्या याच्यातनं एक्झेम्प्ट केलेलं आहे. कारण याच्यातनं पुन्हा नवीन वाद तयार होतात की मग हे लोक हिंदू आहेत का नाही आहेत. म्हणजे आदिवासींच्यातले अनेक जण स्वतःला हिंदू समजतात, काही जण स्वतः पारंपरिक हिंदू समजतच नाहीत, काही जणांना काय आहे त्याच्याशी नसतं, पण ते व्यावहारिक हिंदू सनातन हिंदू धर्माचं पालन करत नाहीत, कारण त्यांच्या चाली रीती असतात, परंपरा असतात, त्यांच्यात बहुपतित्व असतं, त्याच्यामध्ये कधी कधी बहुपतित्व पण असतं. त्यांचं प्रेम झालं की एकमेकांबरोबर राहतात, प्रेम संपलं की एकमेकांपासून वेगळे होतात. पण आदिवासी समाजामध्ये असा दुष्टावा नसतो की आपली लोकसंख्या ठरवून वाढवायची आणि त्याच्यासाठी जास्ती लग्न करायची, असा प्रकार त्यांच्यामध्ये नसतो. आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये जरी त्यांनी या सगळ्या गोष्टींचं पालन केलं, आदिवासींच्याकडे संपत्ती काय असते की संपत्तीची वाटणी करावी, आणि त्यामुळे तो महत्त्वाचा प्रश्न नाही आहे. आणि त्याच्यामुळे कदाचित त्यांना एक्झेम्पशन दिलं असू शकतं, पण अर्थात हा मसुदा जेव्हा समोर येईल तेव्हा ते स्पष्ट होणार आहे. 6 तारखेला, म्हणजे आता जेमतेम 2-3 दिवस उरलेले आहेत, आणि त्यामुळे तेव्हाच ही गोष्ट स्पष्ट होणार आहे की नेमकं या समान नागरी कायद्यामध्ये काय असणार आहे. आणि त्यामुळे त्याला विरोध करायला सुरुवात झालेली आहे. उलेमा काउन्सिलनी वगैरे सांगितलेलं आहे की आम्ही याला मान्यता देणार नाही आहे. म्हणजे जरी अनेक मुस्लिम देशामध्ये एक एक लग्नाचा कायदा असला तरी आम्हाला इथे 4 लग्न करायची परवानगी पाहिजे, आम्हाला महिला पुरुषांच्या बरोबरीने आहेत हे आम्हाला मान्य नाही आहेत. आणि हे पुरोगामी जी जमात आहे ही एरवी नुसती ठणाणा करत असते अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल, समानतेबद्दल, ते आर्टिकल 14 वगैरे काहीतरी चालवतात. त्यांना एक धर्म म्हणतो की आमच्याकडे स्त्री पुरुष समानता नाही आहे, ते समान नाही आहेत, ते असा आमचा धर्म सांगतो. त्याच्या बाबतीत त्यांचं म्हणणं असतं बरोबर, ते समान नाही आहेत, आम्हाला मान्य आहे. हा जो दांभिकपणा आहे, हा दांभिकपणा खोडण्यासाठी हा समान नागरी कायदा आवश्यक आहे. अन्यथा माझं वैयक्तिक मत आहे, जर मुस्लिम धर्माने इस्लामनी जर स्वतःमध्ये सुधारणा केल्या तर वेगवेगळे वैयक्तिक कायदे असायला काही हरकत नाही आहे. हे जोपर्यंत त्याच्यातले जे महत्त्वाचे विषय आहेत, स्त्री पुरुष समानता आणि एक एक लग्न वगैरे अशा ज्या गोष्टी जर सुधारणा प्रत्येक धर्माने केल्या तर मग थोडी विविधता असणं काही त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. इस्रायलसारख्या देशातही, पण इस्रायल हे ज्यूइश राष्ट्र आहे आणि तिकडे ज्यू लोकांसाठी वेगळा कायदा आहे, वैयक्तिक कायदा, मुसलमानांसाठी ख्रिश्चनांसाठी वेगळा कायदा आहे. तिथे ब्रिटिशांचं राज्य होतं, पण त्यामुळे तो फरक पडत नाही. राहता राहिला मुद्दा, जे आपल्याकडे जे असं वाटतं की 4 लग्न केल्यावर 16 मुलं होतात, असं नसतं. म्हणजे मुस्लिम धर्मियांच्या 4 लग्न करतात ही जर पोटदुखीचं कारण हिंदूंच्या असेल की अरे ते 4 लग्न करतात, तर आज हिंदूंमध्ये ही परिस्थिती आहे की एक लग्न करता करता नाकी नऊ असतात, 4 लग्न कोण करणार एकाच वेळेला? आणि त्यामुळे तिथे मला असं वाटतं कदाचित समान नागरिक कायद्यापेक्षा लोकसंख्या नियंत्रण किंवा लोकसंख्या समतोल कायदा अशा प्रकारे आवश्यक आहे. आणि तो कायदा करताना असं करता येऊ शकेल की ज्यांच्या कुटुंबामध्ये, म्हणजे ज्यांच्या आईवडिलांच्यामध्ये एकच भाऊ बहीण असेल किंवा तिथे त्यांनी जर कुटुंब नियोजन केलं असेल तर त्यांना 2पेक्षा अधिक मुलं जन्माला घालायची परवानगी देता येऊ शकेल. म्हणजे परवानगी देणारं सरकार असू शकत नाही, पण 2पेक्षा अधिक मुलं त्यांनी जन्माला घातली तरी त्यांना सगळ्या सवलती मिळू शकतील. अशा प्रकारची काहीतरी एक युक्ती योजून त्याच्यातनं जिथे लोकसंख्या वेगाने वाढते तिथे लोकसंख्या वेगाने वाढायला परवानगी नाही, आणि जिथे लोकसंख्या नियंत्रण 20 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी केलंय तिथे ती वाढली तरी हरकत नाही, अशा प्रकारची गोष्ट करता येऊ शकेल. पण अर्थात हा सरकारचा निर्णय आहे. समान नागरिक कायदा एक मंजूर करणं हे भाजपासाठी ही जी 3 महत्त्वाचे मुद्दे होते, जम्मू काश्मीरचा असेल, कलम 370च्या तरतुदी हटवणं, अयोध्येत भव्य श्रीराम मंदिर बांधणं, या दोन गोष्टी टीक झालेल्या आहेत. आणि आता समान नागरिक कायदा, त्याचा परिणाम किती होईल मला स्वतःला त्याच्याबद्दल साशंकता आहे, पण देशात समान नागरिक कायद्याची आवश्यकता अशासाठी आहे कारण जर तो नसेल आणि एका धर्माला असं वाटत असेल की आम्हाला कोणत्या सुधारणा लागू होत नाहीत, आम्ही या देशातल्या संविधानापेक्षा मोठे आहोत, तर ही गोष्ट चालणार नाही. फक्त हा कायदा आणताना तो सरळ मार्गाने येणं थोडं अवघड आहे आणि आपलं आदरणीय सर्वोच्च न्यायालय त्याच्याशी वाकड्यात शिरणं हे काही चांगलं नाही, आणि त्यामुळे त्या मांडवाखाली वाकून जर आत जाता येत असेल तर तो जाण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करत आहे. आणि त्याच्यासाठी उत्तराखंडला सांगितलं की तुम आगे हो जाओ, हम पीछे पीछे आते. तर आता उत्तराखंडच्या बाबतीत काय होतं त्याच्यावरनं देशात समान नागरिक कायद्याचं काय होणार हे ठरणार आहे, पण त्याची सुरुवात मात्र या निमित्ताने झालेली आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.